साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. निफाड तालुक्यातील शिवरे गावाजवळील कादवा नदीच्या तीरावरील दत्त मंदिराजवळील विहिरीत रात्रीच्या सुमारास सावधच्या मागावर असलेला नर जातीचा बिबट्या विहिरीत पडल्याची घटना घडली होती. सकाळी दत्त मंदिरात दर्शनासाठी आलेल्या ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर वन विभागाला बिबट्या विहिरीत पडल्याची माहिती देण्यात आली. वन विभागाचे कर्मचारी शिवरे गावात दाखल होत बिबट्याचे विहिरीतून यशस्वी रेस्क्यू करत निफाड येथील वन विभागाच्या रोपवाटिकेत नेत पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत या बिबट्याची तपासणी केल्यानंतर या बिबट्याला पुन्हा अधिवासात सोडून देण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.